यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विकासाचा मुद्दा चालणार आहे, विरोधक करत असलेल्या संविधानाबाबतचा अपप्रचाराचा नाही असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. अहमदनगर इथं संविधान सन्मान महामेळाव्याच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी ते काल बोलत होते. लोकसभा निवडणुकीवेळी विरोधकांनी संविधानाच्या मुद्द्यावर अपप्रचार केला, त्यामुळे महायुतीला काही ठिकाणी जागा गमवाव्या लागल्या. पण यावेळी तसं होऊ न देता मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून यायचं आहे असं ते म्हणाले. आरपीआय कार्यकर्त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं अतिशय गरजेचं असून विधानसभा आणि लोकसभा निवडणूक लढवण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये यायला हवी. त्यासाठी कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीनं विविध उद्योगांची उभारणी करायला हवी असं ते म्हणाले. काँग्रेसच्या काळात संविधानाची मोठी प्रतारणा करण्यात आली. भाजपाच्या काळात अनेक ठिकाणी विमानतळं, समृद्धी महामार्ग, विविध प्रकारचे रस्ते, बायपास आणि विविध प्रकारची विकास कामं झाली. विकासाचा डोंगर उभा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ देणं अतिशय गरजेचं आहे. मोदी हे भारत देशाची जगात शान वाढवतायत. कोणत्याही पक्षांमध्ये संविधान बदलण्याची ताकद नाही असं आठवले म्हणाले. रामदास आठवले यांची सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल यावेळी त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला.